शेतकरी कामगार पक्षाचा लाल जे जे जो। जो। आज या स्मारकाच्या ठिकाणी विजयोत्सव करतोय या एक महिन्यापासून पासून आवस्था जिल्हापासून जीजी मंडळात ए तंबोदा मध्ये अच्छाचे ज्येष्ठ मंडळी ज्या सहा महिन्यापासून यांचा दोघांचा पाठीमागं नगरला सगळ्या काम करत सारे असलेले सर्वज मित्रपक्ष आणि निवडणुकीच्या एक महिन्याच्या हो दे। अवधीमध्ये राहिले विचारधारा सोडूनही आमच्या पाठीमागे राहिले असा सर्वांना तर त्यांचा या कठीण परिस्थितीमध्ये पक्षाकडून आमच्या कुटुंबाकडून боа боа तुमच्या सर्वांचे सात वर्षाच्या राजकारणामध्ये जो काही त्याग केला होता कृषी पत्र तुम्ही आज पक्ष म्हणून सहकारी म्हणून चार थे थे माला माला देखा, देखा। जो चार कड्यांनी त्यांच्या विश्वास ठेवला आज म्हणावं लागेल पाठिमाग तुम्ही आता उभारला बाबासाहेब नसताना पण ज्या पद्धतीने मागच्या कालखंडामध्ये अक्षाच्या बाकी मागा आमच्या कुटुंबाच्या बाटी मागा वाजण्याच्या मागा ज्या ताकदीनं तुम्ही ज्या विश्वासानं उभा होता मागची जी सल लागली पाच वर्ष सर्वांनी ती भोगली सर्वांच्या डोळ्यामध्ये त्याला आम्हाला पाच वर्ष दिसत होती पण ताकतीनं तुमच्या विश्वासानं तुमच्या ताकदीनं आम्हाला लढण्याची पुन्हा ताकद आली म्हणजे मी असो तो बाबासाहेब असो तुमच्या ताकदीवर तुमच्या विश्वासावर आज ही लढाई पूर्ण विचारांची लढाई आपण जिंकलेला आहे आणि निष्ठेनं आपण चारच्या पक्षासाठी काम करतोय या विचारासाठी काम करतोय ही लढाई आपण खऱ्या अर्थाने जिंकलेला आहे आज कुठं असतील माहित नाही

निश्चितपणे आजचा दिवस हा आपण बाबासाहेब तीन वर्ष गेले तीन वर्ष दोन झाले तर आज आजचा दिवस आज खरीच भाऊकृष्ण श्रद्धांजली बाबासाहेबांना आपण बऱ्याच वेळा फुला निभायली तर आपल्या कर्तृत्वांना या निवडणुकीच्या माध्यमातून आज पहिल्यांदा आपण बाबासाहेबांना पुन्हा पुन्हा सुरू या माध्यमातून आपण सर्वांनी केलं निश्चित ज्या पद्धतीचा विचारांनी आबाहेब आपण जोडत होती शेतकऱ्यांची चळवळ युवकांशी चळवळ निश्चितपणे त्यासाठी भविष्य काळामध्ये काम केलं जाईल तुम्ही ज्या विश्वासाने आमच्या पाठीमागे राहिला भविष्य काळामध्ये समाजकारण राजकारण शेतकरी आमदार पक्ष मित्र पक्षांनी ज्या ज्या या परिस्थिती परिस्थितीमध्ये आमच्या हात हाती असताना तुम्ही मदत केलेली आहे निश्चितपणे या प्रत्येक बौरा भाऊ असतील असतील श्री शक्तीचे अक्षदादा आहेत बापू ठोकळे आहेत सगळ्यांनीच बऱ्याच लोकांनी मदत केली जवळपास तीस सामाजिक संघटनांनी मदत केली आम्ही ज्या ज्या परीने तुम्हाला न्याय देता येईल त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये निश्चित बाबासाहेब असतील शेतकरी कामगार पक्ष निश्चित तुम्हाला तुमच्या त्या तुम्ही जो काही त्याग केलेला आहे जे काही सहकार्य केलेलं आहे निश्चित आम्ही त्यासाठी कटिबद्ध राहू आणि ताकदीने तुमच्या पाठीची भविष्यकाळामध्ये राहू बोलतो शेतकरी कामगार पक्षाचा